हाय, जास्त बोलत नाही, प्रमुख विषय सुरू करतो छावाने. ग्रेट ग्रेट मूवी, सुंदर चित्रपट आणि हा पिक्चर पाहायलाच हवा. काय बोलणार आहे मी आजच्या व्हिडिओत, पूर्णपणे ऐका, कारण मराठी स्वाभिमानाबद्दल मला या निमित्ताने बोलायचं आहे. याच्यानंतरचे व्हिडिओ तुम्ही नाही बघितलेत माझे तरी चालतील, पण आजचा हा माझा व्हिडिओ लँडमार्क ठरला तर जीवनाचं सार्थक झालं असं वाटेल मला. काय आहे छावामध्ये? ह्या आधी ऐतिहासिक पिक्चर येऊन गेले, त्यातलाच एक नाही मित्रांनो. छावा चित्रपटामध्ये संभाजीराजांचं पूर्ण व्यक्तिमत्व नाही उतरलेलं, पण तरीही हा एक भव्य दिव्य चित्रपट आहे, हॉलिवूडच्या तोडीस तोड. संभाजीराजेंचा बाणेदारपणा, देशाशी एकनिष्ठता, स्वराज्याप्रती असलेली त्यांची स्वतःची एक शपथ, मराठी माणसाची वृत्ती, घेतलेलं व्रत न सोडण्याची, त्यानिमित्ताने जगासमोर येते. म्हणून हा चित्रपट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. हा चित्रपट जर हिट झाला ना, तर अनेक निर्मात्यांना वाटेल की मराठीतल्या इतर अनेक शूरवीर सेनानींवर चित्रपट काढावा. चालतात हे चित्रपट, कारण चित्रपट हे पैशाचंच गणित आहे. ते नाही चालले तर कोण नाही काढणार. आणि मराठीमध्ये मराठी शूरवीरांबद्दल, मराठी सरदारांबद्दल, राजांबद्दल जगासमोर चित्रपट येणं का गरजेचं आहे? त्याच्याने मराठीबद्दलचा लोकांचा मराठी माणसाकडे पाहण्याची नजर बदलेल. कधी एकेकाळी अटकेपार झेंडा लढवणारे आपले मराठी आणि आज काही सन्माननीय नेत्यांचा अपवाद वगळता मराठीला लाचार बनवणारे आपले काही नेते. मराठी म्हणजे लाचार, स्वार्थी, आपलं मतलबी, सत्तेसाठी काही करणारा, अशी जी प्रतिमा सध्या देशात मराठीबद्दल निर्माण झाली आहे, असे चित्रपट आले ना, परत मराठीची मान ताठ होते, परत मराठी माणसाकडे बघायची नजर बदलते. आणि म्हणून हा चित्रपट नव्हे, असे अनेक चित्रपट यायला हवेत. हा तर चित्रपट चालला ना धो धो तर होणार, असे आणखीन चित्रपट येणार. त्यातून मराठी कलाकार, तंत्रज्ञ, ॲक्टर्स, कला दिग्दर्शक, साहित्यिक, लेखक यांना भरपूर काम मिळेल. मराठी साहित्याकडे बघण्याची लोकांची आवड निर्माण होईल. इतर धर्मीय, इतर जातीय पण मराठी साहित्य किंवा इतिहास वाचायला प्रवृत्त होतील. मराठीचीच शान वाढेल त्याच्याने.
आणि म्हणून जेव्हा एखादा निर्माता धाडस करून असा चित्रपट काढतो, तर तो चित्रपट धोधो चालायला हवा. आणि तो कसा चालेल? तर सगळ्या मराठी माणसांनी थिएटरमध्ये जाऊन बघायला हवा. जसं साऊथचे चित्रपट का भव्य दिव्य प्रमाणात येतात? कारण तिथले लोक थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघतात. आणि आपण आज मराठी वाचवण्यासाठी एवढं तर करू शकतो की घराबाहेर पडून थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहू शकतो. आणि चित्रपट हिट झाला की जे मगाशी मी म्हटलं ते होणारच पुढे. मराठीची प्रतिमा पण सुधरेल, मराठीतल्या जास्तीत जास्त लोकांना काम पण मिळेल, मराठी पूर्ण देशात नव्हे जगात स्वाभिमान वाढेल, मराठी माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. हा चित्रपटामध्ये खूप उत्कृष्ट मराठी माणूस दाखवला आणि म्हणून मराठी माणसाने पुन्हा तो एकदा बघायला हवा. बघायला हवा कसा मराठी माणूस, एक मराठी नसलेला ॲक्टर किंवा मराठी नसलेला निर्माता, का वाटलं त्याला असं? पैशाचं गणित तर असतंच हो, पण तरीही मराठी माणसाचं चरित्रनायक घेऊन असा चित्रपट तयार करणं ही रिस्कच असते. आणि म्हणूनच त्याने घेतलेल्या या रिस्कला आपण पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. आज मी चित्रपट बघायला गेलो, बघितलं तर बरेचसे नॉन महाराष्ट्रीयन लोक होते थिएटरमध्ये, मराठी लोक कमी होते. नाही मित्रांनो, माझ्या बंधू भगिनींनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जा, संपूर्ण कुटुंबाला घेऊन जा थिएटरमध्ये आणि बघा हे वातावरण काय तयार करू शकतं. आपल्या राजकारणात सुद्धा ना अनेक छावे आहेत मित्रांनो, पण औरंगजेब पण तितकेच आहेत. जर हे वातावरण वाढीस लागलं ना, खरंच एखादा छावा पुढे होईल हो राजकारणात. पुन्हा महाराष्ट्राला चांगले दिवस येतील. कदाचित हा माझा भाबडा आत्मविश्वास बोलत असेल, पण वाटतं मला असं. आणि तुम्हाला ही पण विनंती करतो की हा माझा व्हिडिओ तुमच्या सगळ्या ग्रुप्सवरती, सगळ्या कॉन्टॅक्ट्सवरती पसरवा. सगळं थिएटर तुडुंब भरलं पाहिजे. तर माझं हे व्हिडिओ बनवण्याचं नव्हे तर माझं जीवन सार्थकी लागलं असं मला वाटेल. मराठीसाठी अल्प का होईना, फूल ना फुलाची पाकळी का होईना वाहिल्याचं समाधान मला मला एकट्यालाच नाही, तुम्हाला सगळ्यांना मिळू दे. चला आज इतकंच. Bye bye.